शासनाने 1 मे पासून 18 वर्षावरील सर्वांना लसीकरण करण्यात येणार जाहीर केल्यामुळे पुढे ते तरुण लसीकरण करून घेतील. त्यांना लसीकरण झाल्यानंतर अनेक दिवसापर्यंत रक्तदान करता येणार नसल्याचे समजते. रक्तदान करण्यात तरुणांचा सहभाग सर्वात जास्त असतो. मात्र कोरोना संक्रमणामुळे पुढे होणारा रक्ताचा पुरवठा रक्तपेढी यांना कमी पडू नये म्हणून हा दृष्टिकोन ठेवत छत्रपती क्रीडा मंडळ, बलराम गणेश मंडळ व बजरंग दल पोळा चौक यांच्या संयुक्त विद्यमाने 27 एप्रिल रोजी सिद्धेश्वर महादेव मंदिर काठीपुरा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन झाले. कोरोनाचे मार्गदर्शक सूचना व शरीराचे अंतर पालन करण्यात आले. शिबिरात एकूण 51 रक्तदात्यांनी शिबिराच्या माध्यमातून रक्तदान केले. यावेळी आयोजकसह रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचा उत्सव वाढविण्यास अंजनगाव सुर्जीचे नगराध्यक्ष कमलांत लाडोडे, ठाणेदार राजेश राठोड, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधीर डोंगरे, नगरसेवक भूपेंद्र भेलांडे इत्यादी मान्यवरांनी शिबिरस्थळी भेट दिली. शिबिराकरिता बर्मा रक्तपेढी परतवाडा येथील चमूचे मार्गदर्शन लाभले. शिबिराच्या माध्यमातून रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना यासमयी प्रमाणपत्र भेटवस्तूचे वाटप केले गेले. रवींद्र वानखडे, Vidarbha news, अंजनगाव सुर्जी.